श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षामध्ये उद्या पहिलाच सोमवार आहे. खूप महत्त्वाचा दिवस उद्याचा आपल्या सर्वांसाठी आहे. आता हे तर नि-, इंग्रजी नवीन वर्ष आहे, आपण मराठी वर्षानुसार आपलं वर्ष मानत असतो, पण इंग्रजी नवीन वर्षानुसार सुद्धा उद्याचा जो दिवस आहे अतिशय शुभ आहे, कारण सोमवार आलेला आहे आणि त्यातल्या त्यात उद्या पाच असे इतके शुभ योग तयार झालेले आहेत ना, हे शुभ योग आपल्यासाठी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळेच या पाच शुभ योगांचा पूर्णपणे परिणाम हा आपल्या घरावरती व्हावा. हे जे शुभ योग तयार झालेले आहेत हे शुभ योग आपल्यासाठी आपल्या घरासाठी खूप प्रभावी ठरावे, यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, जे किती दारिद्र्य असू द्या, आपलं कितीही पिढ्यांचं दारिद्र्य असू द्या, तर त्या सर्व दारिद्र्य संपून आपली प्रगती होईल. कारण बघा, ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष आपल्यापाशी असतात किंवा आपल्या आजूबाजूला असतात, तर त्यामुळे काय होतं की आपली प्रगती थांबून जाते. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. त्यातली पहिली ऊर्जा असते तर ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि दुसरी ऊर्जा असते तर ती नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामांना गती मिळते, पण नकारात्मक ऊर्जा असेल तर तेच आपली कामे खोळंबतात. तर त्यामुळेच आपल्या अवतीभोवती जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढावी, भगवान शिवशंकरांची उद्या आपल्यावरती कृपा व्हावी, त्यासाठी आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, पवित्र जे दिवस असतात ह्या पवित्र दिवसांमध्ये पवित्र तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला खूप महत्त्व असतं. तर त्यामुळेच या पवित्र नद्यांमध्ये आपल्याला स्नान करणे एवढं शक्य होत नाही, कारण प्रत्येकाच्या शेजारी नद्या असतात असं पण अजिबातच नाही, आणि असल्या तरीही आपल्याला टाईम नसतो किंवा अनेक काही कारणं असू शकतात. तर त्यामुळेच आपण रोज सकाळी ज्यावेळेस आंघोळ करतो ना बघा, तर त्यावेळेस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही रोजसुद्धा करू शकता किंवा मग नाही तुम्हाला रोज करणं शक्य तर तुम्ही ह्या जे काही विशिष्ट दिवस असतात या विशिष्ट दिवसांमध्ये मी तसंही तुम्हाला सांगतच असते की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं, तर त्या विशिष्ट दिवसांमध्ये तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करू शकता. तर आता आपल्याला काय उपाय करायचा आहे ते बघूया. बघा, पण त्या अगोदर उद्या, अ, सोमवार आहे, त्यातल्या त्यात नवीन वर्षाचा सोमवार आहे. उद्या भगवान शिवशंकरांची पूजा करायला अजिबात विसरू नका. मंदिरामध्ये जा, बेलपत्र, धतुरा, धतुऱ्याचा एक उपाय सांगितलेला आहे, तर तो उपायसुद्धा आवर्जून आपल्याला सर्वांना करायचा आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे तर तो. त्यानंतर बघा त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यांच्याकडे त्यांना सांगायचं आहे की पुढचं आता हे जे नवीन वर्ष चालू झालेलं आहे, माझं नवीन वर्ष खूप सुखी समाधानी आयु आरोग्यात जाऊ दे. माझ्या नवीन वर्षामध्ये ह्या माझ्या मनातल्या ज्या काही नवीन इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा माझ्या पूर्ण होऊ देत, अशी आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. उद्या मंदिरामध्ये जायला अजिबात चुकू नका. कितीही तुमच्याकडे उशीर, तुमच्याकडे टाईम नाही तरीही पाच मिनटं काढा, पण मंदिरामध्ये उद्या जाऊन भगवान शिवशंकरांचं दर्शन हे आपल्याला सर्वांना घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे तर ते म्हणजे एक तुळशीचं पान आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. एक तुळशीचं पान टाकायचं आणि त्यानंतर थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. कारण काळे तीळ का, कारण आपल्या भोवती हे जो काही पितृदोष आहे तर त्या पितृदोषातून सुटका व्हावी. आणि त्याचबरोबर तुळशीचं पान कशासाठी, तर आपल्या अवतीभोवती ह्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, आपल्या अवतीभोवती हे जे काही दोष आहेत तर ते नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला हे तुळशीचं पान टाकायचं आहे. तर या दोन वस्तू तुम्हाला टाकायच्या. आता यातली तुमच्याकडे एकच वस्तू आहे तर एकच टाका, दोन्ही असेल तर दोन्ही टाका. असं अजिबात नाही की तुमच्याकडे एक वस्तू आहे मग तुम्ही टाकणारच नाही, असं अजिबात करू नका. एकच असेल तर एक टाका, दोन असेल तर दोन टाका, पण टाका. कारण का होतं, ज्यावेळेस आपण ह्या पवित्र दिवसांमध्ये पवित्र विशिष्ट तिथींना ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी करत असतो तर त्याचे परिणाम हे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. तर त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या एक तुळशीचं पान आणि त्यानंतर थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकून आप तुम्हाला आंघोळ करायची आहे. नमः शिवाय ओम नम, महिला असेल तर नमः शिवाय, पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा खरंच खूप छान फायदा होईल. घरातले सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष यातून सुटका होईल आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.